Lal Bahadur Shastri Marathi Nibandh. निसर्ग सर्वात मोठ्या वस्तू सर्वात साध्या पेटीत ठेवतो, हे विधान लाल बहादूर शास्त्री यांच्या व्यक्तिमत्वावर उत्तमच लागू पडते. भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून कार्यरत असलेले शास्त्रीजी हे एक असे नेते होते ज्यांच्या व्यक्तिमत्वाच्या ढिगाऱ्यासारखी शांतता आणि वज्रासारखी मजबूती एकत्र असे. जय जवान जय किसान अशा अमर घोषणेने त्यांनी राष्ट्राच्या हृदयात स्वतःचे स्थान निर्माण केले. त्यांचे आयुष्य हे साचे बोलणारे होते, जे केवळ उपदेशच नव्हते तर आचरणाद्वारे मार्गदर्शन करत असे. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला. लहान वयातच सर्वनाश झाल्यामुळे कुटुंबावर आभाळच कोसळला होता, पण या संकटांनी त्यांना ओढून टाकले नाही, तर त्यांनी अडचणीला तोंड देऊन शिक्षण सुरू ठेवले. ते नेहमीच उत्तम शिस्तीचे विद्यार्थी होते. एकदा ते पैशाच्या अभावी नदी पार करून शाळेत जात असे. पैसे नसल्याने त्यांनी एका शिक्षकाकडून पैसे घ्यावे असे सुचवल्यावर शास्त्रीजींनी म्हणाले, मदत घेणे सोपे आहे, पण स्वावलंबन हीच खरी शिक्षणाची परीक्षा आहे. यावरून लहानपणापासूनच त्यांच्या मनात स्वाभिमान आणि इमानदारीची कल्पना कोणत्या घडीची होती हे समजते. महात्मा गांधीजींच्या विचारांनी प्रभावित होऊन शास्त्रीजी यांनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. त्यांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला, पण ते कधीही मनाने खचले नाही. स्वातंत्र्यानंतर त्यांनी राजकीय प्रवेश केला. ते उत्तर प्रदेशमधील गृहमंत्री, केंद्रात रेल्वे मंत्री, गृहमंत्री अशा अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या. रेल्वे मंत्री असताना एका गंभीर रेल्वेने अपघात झाल्यावर त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा दिला. ही घटना भारतीय राजकारणात नवीन इतिहास रचणारी होती, ज्याची नैतिकता उंची सर्वांपुढे ठेवली. त्यांच्या या निर्णयामुळे सर्वांना तोंडात बोट घेता आले, आश्चर्य वाटले. जेव्हा शास्त्रीजी पंतप्रधान झाले तेव्हा देश अतिशय कठीण परिस्थितीत होता. 1962च्या युद्धानंतर देशाचा आत्मविश्वास खच्च झाला होता. दुष्काळामुळे अन्नधान्याची समस्या उभी राहिली होती. अशा वेळी त्यांनी कासवासारखे डोके आत कोसळून घेतले नाही, तर परिस्थितीला तोंड देण्यासाठी तत्पर झाले. 1965मध्ये पाकिस्तानने भारतावर हल्ला केला. अशा संकटकाळी शास्त्रीजींनी राष्ट्राला एकत्र केले. त्यांनी सेनेला मोकळे हात दिले आणि देशवासियांना एक जाहीरनामा करून सांगितले, आम्ही शांततेचे पुजारी आहोत, पण जर युद्धात आपल्यावर लादले गेले तर आम्ही डोके कपालावर बांधून लढू. या युद्धात भारताने पाकिस्तानची धुळखाण करून टाकली. युद्धाच्या वेळी देशात अन्नधान्याची तूट होती. शास्त्रीजींनी देशवासियांना एकाच वेळी दोन मोर्चे सांभाळण्यास सांगितले. सीमेवर सैनिक लढत होते आणि शेतकरी उत्पादनासाठी वाढत होते. त्यांनी जय जवान जय किसान हा अमर घोष दिला, जो आजही लोकांच्या जिभेवर आहे. स्वतःचे उदाहरण समोर ठेवून त्यांनी दरवर्षी सणासुदीला भरपूर जेवण करण्याऐवजी साप्ताहिक उपवास सुरू केला आणि देशबांधवांनाही असे करण्याचे आवाहन केले. त्यांच्या या पवित्र आवाहनाला देशाने हातात हात देऊन पाठिंबा दिला. 1966मध्ये पाकिस्तानी ताशकंद करारानंतरच्या रात्री अचानक आणि रहस्यमय परिस्थितीत त्यांचे निधन झाले. संपूर्ण देश सुन्न झाला. एका सच्चा, निस्वार्थी आणि कर्तबगार नेत्याचा अंत झाला. ताशकंदची रात्र भारतासाठी अंधारी रात्र ठरली. पण शास्त्रीजी मृत नाही, कारण त्यांनी मागे ठेवलेला वारसा हजारो पंतप्रधानांपेक्षा मोठा आहे. साधे जीवन, उच्च विचार, निस्वार्थ सेवा आणि अढळ नैतिकता ही त्यांची खूण होती. ते इतिहासात सोनेरी अक्षरांनी नोंदवले गेले आहेत. लाल बहादूर शास्त्री यांचे चरित्र हे एक प्रेरणास्थान आहे. आजच्या राजकीय परिस्थितीत जेव्हा नेते हवा बोलतात, आणि स्वार्थासाठी काम करतात, तेव्हा शास्त्रीजींसारखे नेते आपल्या खऱ्या नेतृत्वाची व्याख्या शिकवतात. त्यांनी देशासाठी केलेली कामगिरी ही एक आदर्शच आहे. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण दरवर्षी लाल बहादूर शास्त्री जयंती साजरी करतो, पण खरी आदरांजली म्हणजे त्यांचे साधेपण, इमानदारी आणि देशभक्ती या गुणांचे अनुकरण करणे. ते खरोखरच भारतमातेचे सच्चे पुत्र होते. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.